महाराष्ट्राचे कुलदैवत व बहुजन समाजाचा लोकदेव असणारे जेजुरी खंडोबा देवाच्या paushpornima यात्रेनिमित्त दरवर्षी गाढवांचा बाजार भरतो. ज्या समाजाचा उदरनिर्वाह गाढवावर अवलंबून असतो त्या बहुजन समाजातील लोक येथे कुलदैवत खंडोबा देवाच्या दर्शनाबरोबरच गाढवांची खरेदी विक्रीसाठी येत असतात. paushpornima निमित्त जेजुरीतील bangalipatanganत पारंपरिक पद्धतीने गाढवांचा बाजार असून आजपासून गाढवांची खरेदी विक्री सुरू झाली आहे. गुजरातमधील अमरेली व सौराष्ट्रातून केवळ सत्तर काठेवाडी गाढवे विक्रीसाठी आले असून प्रत्येक गाढवाला चाळीस हजार ते पंच्याहत्तर हजार रुपये बाजार मिळेल असे देखील येथील व्यापाऱ्यांनी सांगितले. तर बारामती, अकलूज, फलटण आदी भागांतून सुमारे दोनशे गावठी गाढवे विक्रीसाठी आले असून या गाढवांना तीस हजार ते चाळीस हजार रुपये भाव मिळेल. दोन दिवसात आणखी गाढवे या बाजारात दाखल होते. गाढवांची किंमत त्यांच्या दातांवरून ठरत असते. यंत्रयुगात दिवसेंदिवस गाढवांचा वापर कमी होत असल्याने या गाढवाच्या बाजाराला उतरती कळा सुरू झाली आहे. मात्र माणसांच्या भावगर्दीत गाढवांची किंमत वाढली आहे.
माघ पौर्णिमेमुळं आम्ही अकलूजहून आलोय गाज बा बाजारासाठी गाढवाच्या. तर आपल्या गावरान गाढवांना तीसपासून पन्नास हजार रुपयाचा रेट मिळेल आणि परत काटेवाडी गाढवांना सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचा रेट मिळेल. दरवर्षी आम्ही अकलूजहून गाढवाच्या बाजारासाठी आणि देवदर्शनासाठी येतो. माघ.
महाराष्ट्रातून महाराष्ट्रातून सगळेजण आम्ही गाढवाच्या बाजारासाठी येतो. दरवर्षीप्रमाणे हा बाजार भरतो. ह्या बाजारात कमीत कमी तीनशे ते अडीचशे गाढव येतं. प गावरान गाढवाचा रेट चालतो आत्ता पंचवीस ते तीस हजार, चाळीस हजारपर्यंत चालतो. तर काठेवाडी गाढवांचा रेट आहे आत्ता चालूचा सत्तर ते पंच्याहत्तर हजारापर्यंत चालू आहे. आम्ही दरवर्षी हा बाजार भरवतो.